ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलिसांनी हद्दपार केलेल्या इसमाचा मनाई आदेश क्षेत्रात प्रवेश, जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेऊन केली कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केलेल्या इसमाने मनाई केलेल्या क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला मिळून आल्याने त्याच्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कारवाई केली. नंदकुमार पंडितराव चोडणकर, वय 66, राहणार गंगावेश, कोल्हापूर असं कारवाई केलेल्या इसमाचं नाव आहे.
कोल्हापूर शहर व परिसरामध्ये अवैध व्यवसाय करणारी मटका किंग गँग व या टोळीचा प्रमुख विजय लहू पाटील व त्याची टोळीतील सक्रिय साथीदार यांच्या विरुद्ध टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस निरीक्षक राजवाडा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केला होता. सुनावणी अंती टोळीच्या वाढत्या अवैध व्यवसायाला आळा घालण्यासाठी व त्यांचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुनर्प्रस्थापित करण्यासाठी सार्वत्रिक हित लक्षात घेऊन मटका किंग या टोळीच्या प्रमुखासह 12 इसमांच्यावर कोल्हापूर जिल्ह्यातून 1 वर्षाचे कालावधीकरिता हद्दपारीची कारवाई करून व आदेशाची अंमलबजावणी केलेली आहे. नमूद टोळीतील हद्दपारी इसम नंदकुमार चोडणकर हा मनाई केलेल्या कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता प्रवेश केलेला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे तो फुलेवाडी नाका येथे असल्याचं समजून येताच त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व त्यांचे समवेत असलेले पोलीस अंमलदार यांनी ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करून त्यास पोलीस कार्यवाहीकरिता राजवाडा पोलीस ठाण्याच्या स्वाधीन केला आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार संजय कुंभार, संतोष पाटील यांनी केलेली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.